देश आमच्यासाठी पंचप्राण आहे, आमच्यासाठी पंचप्राण आहे. आज आपण इथे सर्वजण प्रसन्न मनाने बसलेलो आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. आपला तिरंगा आज अभिमानाने फडकत आहे, पण स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, महापुरुषांचे महान कार्य यातच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. अनेक महापुरुषांनी, अनेक क्रांतिकारांनी आपले जीवन वेचले, बलिदान दिले. या देशासाठी आपण काय केले? केवळ सोशल मीडियावर स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे. रक्ताची गरज असणाऱ्या रुग्णाला रक्तदान देणे हेही देशप्रेमच आहे. परिसरात एक रोप लावून त्याला नवसंजीवनी देणे हेही देशप्रेमच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील गड किल्ल्यांचे रक्षण करणे हेही देशप्रेमच आहे. कचरा कचरा कुंडीत टाकणे, गरजूंना मदत करणे, पाण्याचा जपून वापर करणे हेही देशप्रेमच आहे. या गोष्टी आपण नक्कीच करू शकतो. देश हितकारक काम करण्याची ही प्रतिज्ञा नक्कीच घेतली पाहिजे आणि आपल्या देशाला समृद्ध केले पाहिजे. ही आपल्या देशासाठी खरी मानवंदना ठरेल. उत्सव आज तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. एवढे.